बातमी आहे दौंडमधून. दौंड शहराच्या राजकारणातील वातावरण आता तापतानाच दिसत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने नव्याने अस्तित्वात आलेल्या प्रांत कार्यालयात प्रांत अधिकारी मिनाज मुल्ला यांना धारेवर धरत आता आंदोलन देखील करण्यात आले आहे. नव्याने अस्तित्वात आलेल्या प्रांत कार्यालयातील कोनशिलेवर राज्याचे उपमुख्यमंत्री तथा pune जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांचे नाव नसल्याने हे आंदोलन करण्यात आले होते. यावेळी मोठा गदारोळ देखील निर्माण झाला होता. त्याच पाठोपाठ नागरिक हित संरक्षण मंडळाचे अध्यक्ष प्रेमसुख कटारिया यांनी पत्रकार परिषद घेत अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांवर गंभीर आरोप देखील केला. त्याला प्रत्युत्तर म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसने पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेत प्रेमसुख कटारिया यांच्यावर सडकून टीका देखील केली आहे.
काल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने प्रांत कार्यालयामध्ये आंदोलन केलं, पालकमंत्र्याचं नाव नसल्या कारणाने कौन्सिलेवरती. परंतु आंदोलन होताच दौंड शहरामध्ये एक पत्रकार परिषद घेण्यात आली. अवघं असं चित्र भासवण्यात आलं, त्या घडलेल्या जबाबदारीचाच स्वीकार आपण स्वतः करतोय असं चित्र भासवण्यात आलं. परंतु आमचे जे आंदोलन होतं ते स्थानिक प्रशासनाच्या विरोधात होतं, कुठल्याही गटाच्या किंवा कुठल्याही मंडळाच्या विरोधात नव्हतं. आमच्या आंदोलनाची जबाबदारी जणू काय आपण स्वतः स्वीकारली अशा पद्धतीचं पत्रकार परिषद घेऊन वातावरण करण्यात आलं. त्यांचंच मुळात कुठं अस्तित्व आहे हे अजून त्यांनाच समजाना. ते आता सध्याला भारतीय जनता पार्टीच्या आमदारांबरोबर आहेत, सहयोगी आहेत, परंतु ते नक्की भारतीय जनता पार्टीचे सहयोगी आहेत किंवा भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनीच आधी आमच्या पक्षावर टीका करण्याच्या आधी त्यांनी त्यांचं अस्तित्व सिद्ध करण्याची वेळ आलेली आहे. राहता प्रश्न आमच्या पक्षाचा संख्येचा त्यांनी उल्लेख केला. मागच्या वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार श्री इंद्रजित जगदाळे यांनी त्यांचा डिपॉझिट जप्त होता होता त्यांचं डिपॉझिट वाचलेलं आहे, त्यांच्या मुलाचा पराभव झालेला आहे, त्यांच्या सुनाचं अवघ्या 60 मतांनी दौंड नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदी निवड झालेली, त्यांनी त्यांचा अस्तित्वाचा विचार करावा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे दौंड तालुक्यात एक नंबरची पक्ष, एक नंबरची पार्टी म्हणून हे सिद्ध झालेलं आहे. नागरिक हित संरक्षण मंडळाला टोटल 10,503 मतदान झालं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला एकूण मागच्या नगरपालिकेमध्ये एकूण 17,372 मतदान झालं. निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ह्या दौंड शहरात व तालुक्यात मोठ्या ताकदीचे मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत देखील माननीय रमेशआप्पा थोरात यांचा अगदी निसटता पराभव झालेला आहे. त्यामुळेच विरोधकांनी हेतू पुरस्कार भारतीय जनता पार्टीच्या कुणी विशिष्ट कार्यकर्त्यांनी म्हटलं तरी चालेल, हेतू पुरस्कार पालकमंत्र्याचं नाव त्या पार्टीवरती नसावं ह्याची दक्षता घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची किंवा पालकमंत्र्याचं इथं अस्तित्व नसण्याचा दाखवण्याचा केविलवाला प्रयत्न केला. परंतु पालकमंत्री हे राज्यातच नव्हे तर देशात त्यांच्या कामाची ख्याती आहे, तुम्हाला आम्हा सगळ्यांना माहिती आहे. अशा पद्धतीचा मी कालच्या झालेल्या त्यांच्या पत्रकार परिषदेचा मी जाहीर पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून मी कालच्या पत्रकार परिषदेचा मी जाहीर निषेध असा करतो.
Pawan Salve, Zoom On News, Daund.